नमस्कार. मला जसजशी जमली, जसजसा वेळ सापडला, ठिकठिकाणावरनं बकुळीची फुलं गोळा केलेली आहेत. मी मला जसं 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 जमलं तसं तसे ठिकाणावरनं, वेगवेगळ्या ठिकाणावरनं बकुळीची फुलं जमा केलेली आहेत. ती तुमच्यापुढे सादर करते. ती तुम्हाला आवडतील असं मला वाटते. जेवणाचं ताट तुमची वाट पाहत असेल तर आधी निवांत जेवून घ्यावं. व्हॉट्सअप, मेसेज वा फेसबुक शेळं होत नाही, ते अपडेट होतच राहील. धुकं एक गोष्ट शिकवतं, रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहणं सोडा, एक एक पाऊल पुढे टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होईल. लोकांना शांत समजूतदार माणसं आवडतात, परंतु स्वतः शांत समजूतदार व्हायला आवडत नाही. कधीकधी असं वाटतं की आपण उगाच मोठे झालो, कारण तुटलेली मनं आणि अपुरी स्वप्न यापेक्षा तुटलेली खेळणी आणि अपुरा गृहपाठ खूप चांगला होता. चांगल्या लोकांचा आपल्या जीवनातला प्रवेश हा नशिबाचा भाग असतो. तुम्ही आनंदात असाल तर आयुष्य छान असतं, पण तुमच्यामुळे इतरांना आनंद आनंद होत असेल तर आयुष्य सर्वात छान असतं. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस याची किंमत वेळ निघून गेल्यानंतर कळते. वाटेवरून चालताना वाटेसारखं चालावं लागतं. आपण किती सरळ असलो तरी वळणावर वळ वळावंच लागतं. चांगली माणसं पुन्हा पुन्हा आपल्या जीवनात येत नाहीत. परजातीच्या स्त्रीनं स्वयंपाक केला आणि त्यामुळं सोवळं मोडलं म्हणून पोलिसांकडं गुन्हा दाखल करणाऱ्यांनी आपलं रोजचं अन्न शेतात कोण पिकवतं याचा विचार करावा.
कुटुंबापेक्षा मोठं धन कोणतंच नाही. वडिलांपेक्षा चांगला सल्लागार कुणीही नाही. भावापेक्षा उत्तम भागीदार कुणीही नाही. बहिणीपेक्षा जवळची शुभचिंतक कुणीही नाही. पत्नीपेक्षा छान मैत्रीण असू शकत नाही आणि आपलं हित पाहणारं आईपेक्षा दुसरं कोणीही असू शकत नाही. <coughs> सॉरी, माफ करा, क्षमा करा. धडा तर लहान मुलांकडून घेतला पाहिजे, जे आपला मार खाऊन परत आपल्यालाच बिलगतात. वाघिणीला आयुष्यभर पुरेल एवढी मोठी शिकार वाजत गाजत देण्याचा समारंभ म्हणजे लग्न. राजकारणात सुशिक्षित, सज्जन आणि प्रामाणिक माणसं आली तर काय घडू शकतं याचा वस्तुपाठ मनोहर पर्रीकर यांनी समाजापुढे ठेवला. कुटुंबातील कुणीही एखादा प्रस्ताव मांडला आणि तो स्वागतार्ह नसला तरी प्रारंभीच नकार घंटा वाजवू नये. एकाचं बोलणं चालू असताना ऐकणाऱ्यानं मध्येच बोलून रसभंग करू नये. निरोप घेताना येतो म्हणावं, फक्त हॉस्पिटल किंवा तुरुंगातून निघताना जातो म्हणावं. भोजन करताना मृत्यू, रोग, हिंसा, अपघात, दवाखान्यातील करुण दृश्य असल्या गोष्टींची चर्चा करू नये. तसे केल्यास रौद्र, किळस, खेद इत्यादी भावनांचा परिपाक अन्नात उतरतो आणि नंतर त्याचा त्रास होऊ शकतो. कठीण प्रसंगात न मागता दि मिळालेली साथ नेहमीच मोलाची ठरते. जिथं सर्व संपलं अशी जाणीव होते तिथं पाठीवर पडणारा हात देवासारखा असतो. यशाची शिखरं कितीही झळाळणारी दिसत असली तरी त्या शिखराकडं जाणाऱ्या वाटा खाचाखळग्यांनी आणि काट्याकुट्यांनी भरलेल्या असतात.
भावकीला बदलवणं शिवरायांना जमलं नाही, पेशव्यांना जमलं नाही, आपल्यालाही जमणार नाही. म्हणून धाकटे असाल तर सहन करायला शिका आणि थोरले असाल तर माफ करायला शिका. वेळ, मित्र आणि नाती या तीन गोष्टी अशा आहेत की त्यांना किमतीचं लेबल नसतं, पण त्या हरवल्या की समजतं त्याची किंमत किती मोठी होती ते. वाढदिवसापुरताच वाडवडिलांचा मान न राखता नेहमीच त्यांचा आदर बाळगावा. त्यांच्याविषयी कृतज्ञता मनात ठेवावी. भेटी दिल्यात नाहीत तरी चालतील, पण वाढदिवसासारखा उत्साह रोज ठेवा. आपल्या अंगात इतके दुर्गुण असू शकतील याची माणसाला लग्न होईपर्यंत कल्पनासुद्धा नसते. कर्ज काढणे हे एखादी जड वस्तू डोंगरमाथ्यावरून खाली लोटून देण्याइतके सोपे आहे, परंतु ते फेडणे म्हणजे तीच वस्तू डोंगरमाथ्यावर वाहून नेण्याइतके कष्टप्रद आहे. जेव्हा पैसा बोलू लागतो तेव्हा सत्य चूप बसते. शहाणपणापैकी तीन चतुर्थांश शहाणपण वेळेवर सुचण्यात असतं. संधी ही अशी चीज आहे की ती येताना फारच लहान दिसते आणि निघून जाताना कितीतरी मोठी भासते. खऱ्या राजकारणी माणसाच्या अंगात दोन गुण पाहिजेत. एक तर त्याच्या हृदयात प्रखर आग पेटलेली पाहिजे आणि दुसरं म्हणजे त्याचं डोकं बर्फासारखं थंड असलं पाहिजे. नात्यांचा कधीही गैरवापर करू नका. चांगली माणसं पुन्हा पुन्हा जीवनात येत नाहीत. शब्द गोड असले की कोणत्याही नात्यात कडवटपणा येत नाही. क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चात्तापाचे शंभर क्षण वाचतात. कुणालाही घालून पाडून बोलू नका. कशी जिरवली हा समज घातक ठरतो.
प्रत्येक क्षणाचा आनंद घेऊन जगा. वाया गेलेली वेळ परत येत नाही आणि येणारी वेळ कशी असेल सांगता येत नाही. मनात आडी धरून बसणं म्हणजे नात्यामधल्या दरवाजाला कडी लावून बसणं. जीवन जगणं तर गुलाबापासून शिकावं, जे स्वतः तुटून दोन मनांना जोडतं. प्रत्येक येणारा दिवस हा जीवन जगण्याची दुसरी संधी असते. आपल्या जीवनात समाधानाचं सुखद वारं सदोदित खेळत राहावं. समृद्धीच्या प्रकाशानं ते सतत उजळत राहावं. घरातील सर्वांना चिरंतन आनंदाचं सुखदायी ठरावं. गुलाबी फुलांची उधळण करीत येणाऱ्या नववर्षाकरता हार्दिक शुभेच्छा. चालताना अशा व्यक्तीबरोबर चाला की त्यांच्यासोबत चालताना वेडीवाकडी वळणंसुद्धा सरळ होतील. जेव्हा मायेची माणसं जवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठं असलं तरी त्याच्या वेदना जाणवत नाहीत. हसणं फार सुंदर आहे, परंतु दुसऱ्याला हसवणं त्याहून सुंदर आहे. लेक माहेरचं सोनं, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक अंगणी पैंजण, लेक चैतन्याचं देणं, लेक अल्लड चांदणं, लेक रंगाचं शिंपणं, लेक गंध हळवं मन, लेक लाडकी लाडकी बाय, लेक दुधावरची साय. कोणासाठी तुम्ही कि सॉरी साजेगिरी करनी है तो किसी के दर्द की कर दो. साजेगिरी करनी है तो किसी के दर्द की करो, क्योंकि खुशियों के तो दावेदार बहुत है. लहानपणी सगळे विचारायचे, तुला कोण व्हायचे? पण उत्तर सापडलं नाही. आता जर कोणी विचारलं तर उत्तर एकच असेल, मला पुन्हा लहान व्हायचे. ते दिवस खूप छान होते. घड्याळ एखाद्याकडेच असायचं आणि वेळ सर्वांकडे. आता घड्याळ सर्वांकडे आहे, पण वेळ कुणाकडेच नाही.
दोन वस्तू अशा आहेत की त्या दिल्यानं कुणाचं काहीही नुकसान होत नाही. एक म्हणजे हास्य आणि दुसरं आशीर्वाद. सारख्या सारख्या चुका गिरून काढल्यास गोड संबंधातही कटुता निर्माण होते. आयुष्य सुंदर करायचं असेल तर तडजोड हवी. आईवडिलांच्या डोळ्यात दोनदा अश्रू येतात, मुलगी घर सोडून सासरी जाते तेव्हा आणि मुलगा तोंड फिरवतो तेव्हा. शिक्षण संस्था या विद्यार्थी घडवण्यासाठी असाव्यात, पैसा कमवण्यासाठी नाही. जगात प्रामाणिक राहूनही श्रीमंत होता येतं. प्रत्युत्तर द्यायलाच सामर्थ्य लागतं असं नाही, तर बऱ्याच वेळा सहन करून शांत राहायलासुद्धा सामर्थ्य लागतं. कोणासाठी किती केलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा आपल्यासाठी कोणी किती केलं हे लक्षात ठेवणं चांगलं. आयुष्याच्या लढाईत पुष्कळ वेळा नको असलेल्या अनेक तहावर सही करावी लागते. फार त्रास होतो जवळचे दूर होताना, म्हणून आता मन घाबरतं कुणालाही जवळ करताना. चांगले मित्र स जगात सहजासहजी मिळत नाहीत. प्रेम काय असतं हे तेव्हाच कळतं जेव्हा जवळची व्यक्ती दूर जाते. छान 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 मनी माऊच बाळ किती गोर गोर पान. छान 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 मनी माऊच बाळ किती गोर गोर पान. मृत्यू पावल्यावर माणूस चांगला होता अशी म्हणण्याची प्रथा आहे. जिवंतपणी माणूस ओळखता येत नाहीत हीच खरी व्यथा आहे. आयुष्य सुंदर करण्यासाठी माणसं जोडावी लागतात.
जीवाचा आटापिटा करत लेकरासाठी सारं काही करून देखील मीपणाचा आविर्भाव न दाखवणारी स्त्री म्हणजे आई. राम गणेश गडकरी यांचं निधन झाल्यावर कविवर्य ग दि माडगुळकर यांनी केलेल्या काव्यपंक्ती, मायले मायबोलीचा किल्ला आता द्यावा कुणाकरी, इतके सांगा ना गडकरी. लतानो सांगू का तुम्हा उद्या श्री राम येणार, वनाला सर्व या आता खरा आनंद होणार. लतानो सांगू का तुम्हा उद्या श्री राम येणार. वरिष्ठांबरोबर घातलेल्या वादातून हाताला काहीच लागत नाही, होते ती फक्त गैरसोय आणि त्रास. शिकायचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजे स्वतःच्या अपयशातून शिकणे. पूर्वी वाढपी फिरत असत आणि जेवणारे एका जागी बसत. आता वाढपी एका जागी असतात आणि जेवणारे फिरत असतात. साहेब सांगत होते की गेल्या वीस वर्षापासून ते गीतेचा उपदेश नियमितपणे ऐकत आले आहेत आणि त्याप्रमाणे ते जीवन जगत आहेत. साहेबांविषयी माझं मन गौरव आणि आदरानं भरून आलं. नंतर समजलं की गीता तर त्यांच्या पत्नीचं नाव आहे. जगात फक्त आनंदच असता तर आपल्याला कष्ट, संघर्ष या साहस करण्याची गरजच पडली नसती. हत्ती होऊन मोठमोठी झाडं मुळापासून उपटून टाकण्याचा नेहमीच अयशस्वी प्रयत्न केला, परंतु मुंगी होऊन साखर खाण्याचं काही जमलं नाही. महापुरात वाहत जाणारी प्रचंड झाड व्हावं असं नेहमी वाटत राहिलं, परंतु लवाळ्यासारखं नम्र होणं काही जमलं नाही. दुसऱ्याच्या सुखासाठी प्रयत्न करणारी माणसं जगात कधीही एकटी नसतात. कधीकधी शांत राहणं गरजेचं असतं. सगळ्याच प्र प्रश्नांची उत्तरं मिळत नसतात. तुम्ही जीवनात किती आनंदी आहात त्यापेक्षा तुमच्यामुळं किती जण आनंदी आहेत हे महत्त्वाचं. आर्थिक स्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा.
सोमवारी महादेवाच्या मंदिरात बेल वाहून आलेल्या बायकोला शरद म्हणाला, चांगला भोळा भाबडा नवरा मिळावा म्हणून बायका लग्ना अगोदर व्रत करतात हे मी समजू शकतो, पण लग्न झाल्यावर तुम्ही महादेवाचा पिच्छा सोडत नाही हे काय गौडबंगाल आहे? बायको म्हणाली, गौडबंगाल वगैरे काही नाही. आम्ही बायका महादेवाला जाब विचारत असतो की देवा, एवढे कडक उपवास करूनसुद्धा तू असं का केलंस? आम्ही मागितलं होतं काय आणि तू आम्हाला दिलंस काय? तोंड गोड असलं तर खूप माणसं जोडली जातात. सकाळी उठून सकाळी लवकर उठून घर स्वच्छ झाडावं, त्यामुळं घरात समृद्धी येते. नंतर आंघोळ करून देवपूजा करावी, त्यामुळं घरात होकारात्मक ऊर्जा येते. नंतर स्वयंपाकघरात जाऊन नाश्ता तयार करावा, त्यामुळं घरात सर्वांचं आरोग्य चांगलं राहतं. सर्व झाल्यावर मस्तपैकी चहा बनवून बेडरूममध्ये जावं आणि बायकोला उठून तिला चहा द्यावा, त्यामुळं आयुष्य सुखी राहतं. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती, चांगले दिवस याची किंमत वेळ निघून गेल्यावर कळते. फळं नसलेल्या झाडाचा पक्षी त्याग करतात. देवाचे निरंतर स्मरण करावे. आईवडिलांचा उपदेश ऐकावा. मित्रास दुखवू नये. कुणालाही वाईट बोलू नये. अपराधाशिवाय कोणालाही रागे भरू नये. लक्ष्मी स्थिर राहील असा भरोसा धरू नये. कुणाच्याही लाभात आड येऊ नये. अडलेल्यांना मदत करावी. कुणाचाही द्वेष करू नये. प्रशंसेस भुलू नये. प्राप्तीपेक्षा खर्च कमी करावा. कुणाचाही वर्म काढू नये. आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. तारुण्य, धन आणि आयुष्य ही चंचल जाणावी. नेहमी परोपकार करावा. प्राणीमात्रावर दया करावी. ईश्वराची भक्ती करावी. श्रीमंतीत पूर्वस्थिती विसरू नये. सतत मृत्यूची आठवण ठेवावी. दुसऱ्याचा गुण घ्यावा. नम्र आणि मधुर बोलण्याचा नेहमी प्रयत्न करावा. दुसऱ्याला नेहमी चांगला मार्ग दाखवावा, असं माळवा देशाचा धनी आणि अवंतीचा आणि उज्जैनीचा रा राजा विक्रम यांनी सांगितलेलं आहे. त्यागानं न्हावून निघालेली, दुःखात सुख मांडणारी, जीवनाचं मंगल करणारी माता जगात आईसारखी माया करणार दुसरी कोणी आहे का?
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सापडेना वाट ज्यांना हो तयांचा सारथी, हरवले आभाळ ज्यांचे हो तयांचा सोबती. साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. जाणावया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, धमनासारख्या रुधिरास दे, खलभेदण्याची आस दे. सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती, नीती नाही भ्रष्ट हो तरी संकटे आले किती. पंखात या बळ दे, नवे झेपावया आकाश दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. ही प्रार्थना कवी गुरु ठाकूर यांची आहे. नमस्कार. मला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे जसे जमलं, जसा वेळ सापडला, ठिकठिकाणी बकुळीची फुलं गोळा केलेली आहेत, ती तुमच्यापुढे सादर केले, ती तुम्हाला आवडतील असं मला वाटतं. धन्यवाद.